हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळीच मी लवकर उठलेले होते, कारण की आज ना माझे जे आजे सासरे आहेत तर त्यांचं वर्षश्राद्ध होतं, तर त्याच्यासाठी स्वयंपाक जो आहे तो लवकर आवरायचा होता. म्हणून येत ना मी सकाळी खूपच लवकर उठलेले होते, म्हणजे नेहमीपेक्षा अर्धा ते पाऊण तास जे आहे ना तर ते मी आज लवकरच उठलेले होते. तर आता सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा चहा जो आहे तर तो ठेवून घेतला, कारण की दिवसाची सुरुवात ही चहानेच होते आणि जोपर्यंत चहा घेत नाही ना बघा तोपर्यंत बिलकुलसुद्धा फ्रेश जे आहे ना तर ते वाटतच नाही आणि आळस जो आहे तो तो सुद्धा निघून जात नाही. त्यामुळे चहा जर घेतला ना, थोडासा जरी चहा घेतला तरीसुद्धा बघा फ्रेश वाटतं. आणि काय जादू असते चहामध्ये काय माहिती, जोपर्यंत चहा घेत नाही ना तोपर्यंत कामाला जे आहे ना मूडच येत नाही किंवा एनर्जीसुद्धा येत नाही असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर आता इथेच ना आधी चहा वगैरे ठेवून घेतला आणि त्यानंतर मग डाळ जी आहे तर तीसुद्धा बघा इथे आता मला शिजायलाच घालायची आहे. तर आता म्हटलं थोडीशीच आहे तर म्हटलं कुकरमध्ये डाळ जी आहे तर ती शिजायला टाकूयात. तसं तर शक्यतो मी पातेल्यामध्ये डाळ जी आहे ना तर ती शिजण्यासाठी ठेवत असते, पण आता थोडीशी डाळ जी आहे ना तर ती शिजवायची होती, तर म्हणून मग म्हटलं की चला कुकरमध्येच घेऊयात शिजून पटकन, कारण की पुरण जे आहे तर ते थोडंसंच होतं, म्हणजे एक किलोला थोडीशी कमी डाळ जी आहे तर ती मी घातलेली होती, म्हणून मग म्हटलं की कुकरमध्ये पटकन होईल. तर आता इथेच ना आधी कुकरमध्ये मी थोडंसं पाणी जे आहे ते ॲड करून घेतलेलं आहे आणि इथे जी डाळ आहे तर तिला इथनं आधी निवडून वगैरे घेतलं, कारण की कसं दुकानातली डाळ म्हटलं की त्यामध्ये खडे वगैरे सुद्धा असू शकतात, त्याच्यामुळे मग निवडून वगैरे घेतलं तर मग आपलंसुद्धा टेन्शन जे आहे तर ते राहत नाही. तर आता इथे डाळीला जे आहे ना तर ते तेल वगैरे जे आहे ना ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं, जेणेकरून डाळ जी आहे ना तर ती व्यवस्थित अशी शिजली जाते. प्रत्येक डाळ व्यवस्थित शिजली की पुरण जे आहे तर ते सुद्धा खायला जे आहे तर ते चांगलं लागतं. तर आता इथेच ना कुकरमध्ये मला असं वाटत होतं की पाणी जे आहे तर ते थोडंसं जास्त होईल, म्हणून मग पुन्हा जे पाणी आहे ते मी थोडंसं काढून घेतलं. आणि सगळ्या गोष्टी अगदी अंदाजानेच मी करत होते. आता नेहमी आपण या गोष्टी करत असलो की आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अंदाज हा येतच असतो की किती प्रमाणामध्ये किती गोष्टी ज्या आहेत त्या लागणार आहेत. तर आता इथे म्हटलं आधी कुकर जो आहे तो लावून घ्यावा पुरणाचा आणि मग म्हटलं त्यानंतर वाटण वगैरे जे आहे तर ते काढता येईल. आता वाटण जे आहे तर ते जास्तच काढावं लागणार होतं, कारण की आता आमटी करायची आहे म्हटल्यावरती वाटण जे आहे तर ते जास्तच लागणार आहे. आणि जास्त असं कोणी आम्ही पाहुणे वगैरे सुद्धा नव्हते सांगितले, फक्त मम्मी वगैरेच येणार होती. पण तरीसुद्धा बघा आता असं कार्यक्रम वगैरे असला की मग दोन तीन जण जे आहेत तर ते एक्स्ट्राचे होऊनच जातात. आणि कसं होतं की आपल्या ओळखीचे वगैरे आले तर आपण तसं काही जेवल्याशिवाय तर पाठवत नाही आणि आमच्या इकडेच तर म्हणजे बिना जेवता कोणालाच लावलं जात नाही. आणि असा कार्यक्रम वगैरे असला की मग आवर्जून जे आहे तर ते लोकंसुद्धा जेवून वगैरे जातात. तर आता इथे म्हटलं जोपर्यंत कुकर वगैरे होतोय तर तोपर्यंत मग म्हटलं की चला आपलं वाटण वगैरे जे आहे तर ते सुद्धा काढून घेऊयात. आता वाटण खूपच भरपूरच म्हणजे मला काढायचं होतं, तर त्याच्यामुळे मग मी खालीच बसलेले होते. खोबरं वगैरे जे आहे तर ते चिरून घेणार होते आणि सोबतच कांदे वगैरे जे आहे तर ते सुद्धा चिरणार होते. म्हणून मग खालीच बसले, कारण की म्हटलं आता उभं राहून एवढ्या वेळ तर काही आपल्याला चिरता येणार नाही आणि खाली वगैरे बसून व्यवस्थित असं चिरूनसुद्धा होतं. तर मग आता कांदा खोबरं वगैरे सगळं चिरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग कढईमध्ये जे आहे तर ते परतण्यासाठी मी टाकलेलं आहे. आता खोबरं ज्यावेळेस मी परतून वगैरे घेते तर त्यामध्येच मी हरभऱ्याची जी डाळ आहे ना तर तीसुद्धा टाकते आणि दोन्ही जे आहे ना तर ते एकत्रच परतून घेते, जेणेकरून आपला गॅस जो आहे तर तो सुद्धा जास्त वेळ चालू राहत नाही आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर दोन्ही मी भाजताना एकत्रच भाजून घेत असते. त्यानंतर मग कांदे जे आहेत तर ते सुद्धा आता व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं, जेणेकरून आमटीची जी टेस्ट आहे ना तर ती खूप छान लागते. तर आता म्हटलं जोपर्यंत कांदा परतून होतोय तर तोपर्यंत मग म्हटलं की चला आपल्यासाठी चहा जो आहे तर तो सुद्धा ठेवून घेऊयात. आणि कांदा व परतायला कसं होतं बघा, बराचसा वेळ जो आहे ना तर तो लागतो. तर त्याच्यामुळे मग कांदा परतून होईपर्यंत म्हटलं चहा जो आहे तर तो सुद्धा माझा होऊन जाईल. तर आता इथे मग चहा जो आहे तर तो सुद्धा ठेवून घेतला आणि मग म्हटलं आता आधी चहा घ्यावा आणि त्यानंतरच मग आपली बाकीची जी काही कामे आहेत ना तर ती करायला घ्यावीत. तर आता मेथीची भाजी परत पापड वगैरे सुद्धा तळून घ्यायचे होते, भजी करून घ्यायचे होते, सोबतच गुळवणी आमटी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की येतातच. तर त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला व्यवस्थित कराव्या लागतात. तर आता म्हटलं मम्मी येते तोपर्यंत आपलं सगळं जे काम आहे तर ते आवरून घ्यावं आणि फक्त पोळ्या ज्या आहेत तर त्याच लाटायच्या ठेवायच्या होत्या मला, कारण की पोळ्या इथनं जास्तच करायच्या होत्या. आणि आता इथे बघा कुकरला डाळ लावली आणि थोडंसं जे पाणी आहे तर ते उतूसुद्धा गेलं खाली. त्यामुळेच बघा मी शक्यतो कुकरला जे आहे ना तर ते डाळ लावत नाही. आणि गॅसवरती असं थोडंसं जरी काही सांडलं ना बघा तरीसुद्धा मला अशी सवय आहे की ते पटकन क्लीन करून घ्यायचं, कारण की जोपर्यंत ते क्लीन करत नाही ना तोपर्यंत स्वयंपाक करताना मग मलाच ते व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यामुळे काही वगैरे जरी थोडंसं जरी सांडलं ना तरीसुद्धा मी ते लगेचच क्लीन करून घेते. तर आता इथेच ना पुरण वगैरे जे आहे तर ते सुद्धा माझं वाटून वगैरे झालेलं होतं. त्यानंतर पीठ वगैरे सुद्धा मी मळून घेतलेलं होतं. तर आता भजी वगैरेच माझे करायचे राहिलेले होते आणि मेथीची भाजी तर आमच्या इथे कंपल्सरी असतेच, म्हणजे मेथीची भाजी निवदासाठी नैवेद्य म्हणून ते दाखवावी लागते. तर त्याच्यामुळे मग मेथीची भाजी वगैरे सुद्धा मी करून घेतलेली होती. आणि सगळ्या शेवटी जे आहे तर ते म्हटलं भजी वगैरे करून घेऊयात. तर आता आमटी कढायला टाकायची होती, तर तोपर्यंत म्हटलं घर जे आहे तर ते सुद्धा झाडून घ्यावं. आणि घरं वगैरे सुद्धा मी झाडून घेतली, कारण की असं म्हणतात की आमटी करण्याच्या आधी घरं वगैरे जी आहे ती झाडून घ्यावीत. एकदा आमटी टाकली की घरं वगैरे झाडायची नाहीत, नाहीतर मग आपल्या आमटीची जी चव आहे तर ती निघून जाते. तर आता इथे मसाले वगैरे जे आहेत ना तर ते व्यवस्थित असे परतून घेतले ना तर आमटीसुद्धा खायला खूप छान लागते. तर आता इथेच ना घरामध्ये ना दोन तीन लेडीज ज्या आहेत तर त्यासुद्धा मदतीसाठी आलेल्या होत्या. तर त्याच्यामुळे ना मी आमटी वगैरे करताना खरंच म्हणजे मला शूटच नाही करता आलं व्यवस्थित, कसं कारण की मला सुद्धा ते कम्फर्टेबल वाटत नाही, कारण की अजून मला सुद्धा सवय नाही आहे सगळ्यांसमोर असं व्हिडिओ वगैरे शूट करायची. आणि कसं कोणाला आवडतं नाही आवडतं, त्याच्यामुळे मग मी ना असं एका साईडलाच कॅमेरा जो आहे तर तो सेट करून ठेवलेला होता आणि मग त्याने सगळं जे आहे तर ते शूट केलं. तर आता इथे ना आमटी जे आहे ना तर ते मी वाटण वगैरे व्यवस्थित असं परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. आणि जे डाळीचं पाणी असतं तर तेच आता यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आमटी आमच्या इकडे ना थोडीशी अशी सैलसरच आवडते, जास्त घट्ट आमटी कोणालाच आवडत नाही. त्याच्यामुळे मग मी करताना आम्हाला जसं हवं आहे सगळ्यांना त्याच पद्धतीने मी करत असते. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना बघा त्या करायची मला खूपच लहानपणापासून सवय आहे, म्हणजे खूपच लहान होते मी तेव्हापासून मला स्वयंपाकाची सवय आहे. त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे करताना असं माझी घाई गडबड किंवा गोंधळ वगैरे अजिबात होत नाही, कारण की सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्या हे आपल्याला जर माहीत असेल ना तर मग आपल्या मदतीला कोणी नाही आलं ना तरी सगळ्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला अगदी व्यवस्थित जमतात. तर आता मम्मी आलेली होती तर म्हटलं आता मम्मी वगैरे सगळ्या ज्या आहेत त्या पोळ्या वगैरे करतील, तोपर्यंत मग म्हटलं चला आपण अंगण वगैरे जे आहे तर ते सुद्धा स्वच्छ करून घेऊयात, कारण की आता पाहुणे वगैरे येणार म्हटलं की मग सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेरचं अंगण वगैरे स्वच्छ धुवून घेतलं तर मग आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं आणि त्यांना सुद्धा छान वाटतं. तर मग त्यानंतर मग सगळ्यांना जेवण वगैरे वाढलं. आधी सगळे जेंट्स लोक जे होते त्यांनी सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग सगळ्या लेडीज वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा आम्हीसुद्धा जेवण वगैरे सोबतच करून घेतलं, कारण की स्वयंपाक जो आहे तो लवकरच आवरलेला होता. आणि अशा वेळ ज्यावेळेस आपण जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे बनवतो ना तर त्यावेळेस येत ना दुपारी बारा वाजण्याच्या आतच सगळा स्वयंपाक जो आहे तर तो आपला रेडी असायलाच लागतो आणि जेवण वगैरे सुद्धा बारा वाजेपर्यंत व्हावं लागतं. तर ज्यांचा मान असतो त्यांना आपण बाराच्या आतच जेवायला बसवावं लागतं. तर त्याच्यामुळे मग बारापर्यंत सगळं आमचं आवरलेलं होतं आणि सगळ्यांची जेवणं झाले की मग आम्ही सुद्धा लगेच जेवून घेतलं. आणि त्यानंतर मग जी काही भांडी वगैरे होती तर ती क्लीन करायला घेतली मी. तर तसं तर स्वयंपाकाची भांडी जी आहेत ना तर ती मी आधीच क्लीन करून घेतलेली होती. आता फक्त जेवणाची जी काही भांडी वगैरे होती तर तीच क्लीन करून घ्यायची होती. आणि त्यानंतर मग म्हटलं किचन ओटा वगैरे जो आहे तो तो सुद्धा स्वच्छ धुवून घ्यावा, म्हणजे एकदा सगळं काम वगैरे आवरलं की मग आपल्याला सुद्धा थोडा वेळ जे आहे तर ते निवांत बसता येतं, नाहीतर मग दिवसभर आपलं जे काम आहे ना तर ते चालूच राहतं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आधी भांडी वगैरे जी आहेत तर ती क्लीन करून घेऊयात. त्यानंतर ओटा वगैरे क्लीन करणार होते आणि मग आता कसं पाहुणे वगैरे आले की थोडा वेळ आपण त्यांच्यासोबत बसावंच लागतं. तर त्यानंतर ना बघा मी काही शूटच केलं नाही, डायरेक्ट संध्याकाळी जीविकाचा इथे जो प्रोजेक्ट आहे तर तो मी बनवायला घेतला. आणि मुलांचा आजकालचे इतके काही नवीन नवीन प्रोजेक्ट वगैरे निघतात ना की म्हणजे कधी कधी तर असं वाटतं की सगळ्या गोष्टी करता करता आता फक्त एवढंच राहिले की शाळेतच जायचं बाकी राहिले, कधी कधी तर असंच वाटायला लागतं. आणि तिचं असं काही प्रोजेक्ट वगैरे तिला मी बनवून देत असले ना तर मग मला ती इन्स्टाची रील आठवते की एवढा जर अभ्यास मी माझ्या वेळेस केला असता ना तर आज मी कलेक्टर झाले असते. म्हणजे तिचं ज्यावेळेस मी असं काही होमवर्क वगैरे घेत असते ना तर त्यावेळेस मला तीच रील आठवते आणि माझंच मला हसायला येतं. तर आता इथे मग तिच्या स्क्रॅपबुकमध्ये ना तिचा प्रोजेक्ट वगैरे बनवून द्यायचा होता आणि संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा काहीच नव्हता, कारण की पुरणपोळी होती, आमटी सगळं काही शिल्लक होतं, फक्त भात जो आहे तो मला लावायचा होता. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज तिचे प्रोजेक्ट जे आहे तर ते तिला बनवण्यासाठी मी इथे तिला बोलवणार होते. तोपर्यंत जे काही स्टिकर वगैरे होते ते सगळे मी लावून घेतले आणि मग सगळ्यात शेवटी तिचं काम असतं ते म्हणजे रायटिंग वगैरे करणं. आता स्टिकर वगैरे लावायचं किंवा फेविकॉलने चित्र वगैरे चिटकवणं तिला फारसं जमत नाही, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मी तिला बनवून देत असते, जेणेकरून मग तिला फक्त रायटिंग जे आहे तर ते करावं लागतं. आणि आपल्या वेळेस तर बघा असं काही नव्हतं, त्याच्यामुळे आपल्या मम्मी पप्पांना तर काही असं टेन्शन नव्हतं प्रोजेक्ट वगैरे बनवायचं. पण आजकालच्या मुलांना ना इतके वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकवल्या जातात ना की म्हणजे काय विचारायलाच नको. जे आपल्याला शिकवण्यात सुद्धा नव्हतं ना त्या गोष्टीसुद्धा आजकाल त्यांना व्यवस्थित अशा माहिती असतात. आणि आता इथे मग तेच माझा प्रोजेक्ट जो आहे तर तो मी तिचा बनवून देत आहे आणि स्वयंपाक नव्हता त्याच्यामुळे हे काम जे आहे तर ते सुद्धा माझं अगदी पटकन झालं. तर मग आता म्हटलं आधी तिचा प्रोजेक्ट जो आहे तर तो तिला रेडी करून द्यावा आणि त्यानंतर मग जेवण जे आहे तर ते मी करायला घेणार होते. तर चला I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.